लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, कित्येक कळप शोधल्यानंतर कस्तुरी मृग सापडतो, हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो आणि शेकडो माणसे आयुष्यात येतात आणि त्यातील काहीच आपल्या कार्यक्रमाचे मान्यवर म्हणून इथे उपस्थित होतात. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांकडून पुन्हा एकदा झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत सन्माननीय पाहुणे
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आयोजित इंद्रधनुष्य 2024.
उपस्थित सर्व विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांचे, मान्यवरांचे, आमंत्रित पाहुण्यांचे मनस्वी स्वागत आहे. ज्योत तेवते समतेची, ज्योत तेवते त्यागाची, ज्योत तेवते क्रांतीची आणि समर्पणाची. या ज्योतीने एकच संदेश दिला आहे, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगून पाहावं. आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करीत आहे. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांकडून येथे झाल्या पाहिजे. इथे सन्माननीय सर्व
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीनं आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही दस्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
विद्यापीठ गीत.
कृषी विद्यापीठाचे
ज्ञानकेंद्र शास्त्रीय युगाचे
नवतंत्राचा नवमंत्राचा
एक उभे निर्देश.
भारतासही भूषण ऐसा रम्य विदर्भ प्रदेश.
प्रतिभावंतांचे हे आगर
कृषितज्ञांचा प्रयोग जागर.
विज्ञानाचे वैनतेय नवे
हे पावती सावे.
भारतासही
भूषण ऐसा रम्य विदर्भ प्रदेश.
सुंदर
महान द्रष्टा नवक्रांतीचा उंच गडा जणू सातपुड्याच्या शिल्पकार पंजाबराव या स्वप्नांचा
सर्वे.
भारतासही भूषण ऐसा रम्य विदर्भ प्रदेश.
सुंदर
आकाश त्याहुनी सुंदर
भारत
भारतासही भूषण ऐसा रम्य विदर्भ प्रदेश.
सुंदर आकाश, सुंदर आकाश.
भारत माता की, भारत माता की.
संघ व्यवस्थापक यांना विनंती आहे, कृपया त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांकडून झाल्या पाहिजे.
सर्व संघ व्यवस्थापक पुरुष आणि महिला दोन्ही यांचे स्वागत.
टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रथम क्रमांक भारतीय शास्त्रीय स्वरवाद्य एकल स्पर्धा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक. कृपया मंचावर या लवकर.
जोरदार टाळ्या आपल्या सर्वांकडून झाल्या पाहिजे. आपण लवकरात लवकर मंचावर येऊन आपल्या पारितोषिक स्वीकारायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांकडून जोरदार टाळ्या इथे झाल्या पाहिजे.
विभाग संगीत, पुढचा कला प्रकार संगीत, वेस्टर्न इन्स्ट्रुमेंटल सोलो इव्हेंट, पाश्चात्य वाद्यवादन एकल स्पर्धा, तृतीय क्रमांक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक. कृपया मंचावर या.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक आपण ठरलेले आहात तृतीय क्रमांकाचे मानकरी. पाश्चात्य वाद्यवादन एकल स्पर्धा विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.
मित्रांनो, पुढची कॅटेगरी, पुढचा कला प्रकार जो आपल्या सर्वांचा आवडीचा आहे, सेक्शन डान्स विभाग नृत्य, Indian classical dance solo event, भारतीय शास्त्रीय नृत्य एकल स्पर्धा, तृतीय क्रमांक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक.
भारतीय शास्त्रीय नृत्य या नृत्य प्रकारामध्ये आपण तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहात. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक.
द्वितीय क्रमांक भारतीय शास्त्रीय नृत्य
इंद्रधनुष्य 2024 20वे महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ युवा महोत्सवाचा आज समारोप झालेला आहे. विजेत्यांचे अभिनंदन, सर्व आलेल्या पाहुण्यांचे आभार.
प्रकार क्विज प्रश्न मंजुषा. कृपया शांत राहा मित्रा, खुर्ची उचलू नको, विनंती आहे तुला.